पहिला पगार झाल्यानंतर पहिला पगार हा तुमच्या आईच्या हातात द्या. भलेही पगार कमी वाटत असला पण 50 ते 55 हजार हा पगार आपल्या आई वडिलांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. नमस्कार, मी प्रवीण कराळे. पोलीस भरती झाल्यानंतर महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी पहिला पगार किती मिळेल हे आपण नवीन सॅलरी स्लिप नुसार पाहणार आहोत. या ठिकाणी आपण सर्व डिटेल पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात एकही प्रश्न राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी ही सॅलरी आहे पोलीस कॉन्स्टेबल या पदासाठी. या ठिकाणी ठाणे जिल्ह्यातील सॅलरी आहे, वसई विरार या ठिकाणी पोस्टिंग आहे. तर या ठिकाणी सर्व एम्प्लॉईच्या डिटेल असतात. या ठिकाणी तुमची जन्मतारीख असते, या ठिकाणी तुमची जन्मतारीख असते, डेट ऑफ जॉईनिंग असते आणि तुमची रिटायरमेंट कधी होणार असते हे सुद्धा असतं. सेव्हन्थ पे नुसार पोलीस कॉन्स्टेबल पोलीस शिपाई या पदासाठी S7 21,700 ते 69,100 इतकं बेसिक पेमेंट मिळत असते. या ठिकाणी ज्या अकाउंटला सॅलरी क्रेडिट होणार आहे ते अकाउंट नंबर असतो, IFSC code असतो, बँक डिटेल या ठिकाणी असतो. या ठिकाणी मोबाईल नंबर, पॅन नंबर, या ठिकाणी mobile number, PAN card number आणि प्राण नंबर असतो. प्राण म्हणजे आपण पुढे पाहूयात. या ठिकाणी तुम्हाला टोटल किती पगार मिळाला आणि गव्हर्नमेंटने किती पैसे कट केले. या ठिकाणी बेसिक आहे 21,700, बेसिक म्हणजे मूल वेतन. त्यानंतर HRA आहे 5,859. HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्स म्हणजे घर भाडे भत्ता. जर तुम्ही क्वार्टर घेतली असेल तर तुम्हाला HRA म्हणजे हाऊस रेंट अलाउन्स घर भाडे भत्ता मिळत नाही. क्लास ए शहरासाठी 24%, क्लास बी शहरासाठी 16%, क्लास सी शहरासाठी 8%. म्हणजे ग्रामीण भागात जर तुमची पोस्टिंग असेल तर या ठिकाणी 8%च्या हिशोबानुसार तुम्हाला HRA मिळत. त्यानंतर DA या ठिकाणी 7 CPC नुसार 9,982 म्हणजे 45% दिलेला आहे. LF म्हणजेच लोकल फंड अलाउन्स स्थानिक निधी भत्ता या ठिकाणी 520 रुपये दिलेला आहे. स्पेशल पे या ठिकाणी 750 रुपये दिलेले आहेत. SDA या ठिकाणी 20 रुपये दिलेत. CLA या ठिकाणी 300 रुपये दिलेत. WA या ठिकाणी WA म्हणजे वॉशिंग अलाउन्स या ठिकाणी गणवेश धुण्याचा भत्ता दिला जातो. त्यानंतर TA या ठिकाणी दिलेला आहे 2700. TA म्हणजे ट्रॅव्हलिंग अलाउन्स प्रवास भत्ता. या ठिकाणी रिफ्रेशमेंट अलाउन्स दिलेला आहे 1350. रिफ्रेशमेंट अलाउन्स म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांना ड्युटीवर असताना चहा किंवा नाश्त्यासाठी हा भत्ता दिला जातो. जर तुमची ड्युटी ही बंदोबस्तसाठी असेल तर तेव्हा हा भत्ता जास्त मिळत असतो. या ठिकाणी ग्रॉस ॲडजस्ट 4436 आणि या ठिकाणी तेवढीच अमाऊंट डेड ॲडजस्ट म्हणजे डिडक्शन ॲडजस्ट 4436 हे तुम्हाला रिटायरमेंटच्या वेळेस मिळत असते. या ठिकाणी प्रोफेशनल टॅक्स असेल, ग्रुप इन्शुरन्स स्कीम हे 360 रुपये असेल, स्टॅम्प रेव्हेन्यू 1 रुपयाचा, DCPS 3169 हे पैसे अकाउंटमधून कट केले जातात, पण ते तुम्हाला रिटायरमेंटला संपूर्ण रक्कम मिळत असते. आता आपण DCPS scheme म्हणजे त्याबद्दल थोडक्यात माहिती पाहूयात. अगोदरच्या कर्मचाऱ्यांना OPS म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम मिळत होती, त्या जागी आता गव्हर्नमेंटने DCPS ही स्कीम लॉन्च केलेली आहे, म्हणजे निवृत्ती वेतन योजना. आणि कर्मचारी त्यामध्ये 10% बेसिकच्या आणि DAच्या 10% रक्कम जमा करत असतो आणि सरकार त्यामध्ये 14% जमा करत असतं. दोन्ही मिळून रक्कम आपल्या DCPSच्या खात्यामध्ये जमा होत असते. त्याचा हा नंबर असतो प्राण नंबर. जर तुमचा पगार 30,000 असेल म्हणजे बेसिक प्लस DA, तर तुम्ही 10% म्हणजे 3,000 रुपये जमा करता आणि त्यामध्ये सरकार 14% म्हणजे 4,200 रुपये इतकंच जमा करतं. एकूण तुमचे 7,200 दरमहा म्हणजे हे DCPSच्या खात्यात जमा होत असतात. आता या ठिकाणी टोटल पगार झालेला आहे 47,717, त्यामध्ये 8,166 रुपये कट केलेले आहेत आणि आपल्या अकाउंटमध्ये 39,551 हा पहिला पगार मिळालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्याला हा व्हिडिओ शेअर करा. आपण असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.